केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची ठरली आहे. या निर्णयानं मराठी भाषेचा दर्जा वाढला असून जगभरात पसरलेल्या मराठी भाषिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं मराठी जनतेची अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण केली आहे. अभिजात दर्जा म्हणजे नेमकं काय? अभिजात दर्जा हा भाषेच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक समृद्धीचं मान्यतापत्र आहे. या दर्जामुळे भाषा अधिक मान्यता प्राप्त करते आणि तिच्या विकासासाठी केंद्र सरकारकडून आर्थिक पाठबळ मिळतं. भारतातील मराठीसह 5 भाषांना हा दर्जा देण्यात आला आहे. मराठीसोबतच पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या भाषांना अभिजात दर्जा प्राप्त झालाय. याआधीही देशामध्ये तमिळ म्हणजेच 2004 मध्ये तमिळ, 2005 मध्ये संस्कृत, 2008 मध्ये कन्नड, 2008 मध्ये तेलुगू ही 2013 मध्ये मल्याळम आणि 2014 मध्ये ओडिया या भाषांना अभिजात दर्जा मिळाला होता. अभिजात दर्जा मिळण्याचे हे होणार फायदे. मुद्दा क्रमांक 1, आर्थिक पाठबळ. केंद्र सरकारकडून दरवर्षी 250 ते 300 कोटी रुपयांचं अनुदान दिलं जातं. हे अनुदान भाषा भवन उभारणं, ग्रंथ साहित्य प्रसार, ग्रंथालयांची स्थापना आणि इतर शैक्षणिक प्रकल्पांसाठी वापरलं जातं. मुद्दा क्रमांक 2, राष्ट्रीय पुरस्कार. या दर्जाच्या भाषांसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात, ज्यामुळे त्या भाषेतील विद्वानांना सन्मान मिळतो. मुद्दा क्रमांक 3, अभ्यास केंद्रांची स्थापना. प्रत्येक विद्यापीठात संबंधित भाषेच्या अभ्यासासाठी विशेष केंद्र उभारली जातात. भारतातील 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकण्याची व्यवस्था केली जाणार आहे. मुद्दा क्रमांक 4, ग्रंथांचा अनुवाद. प्राचीन ग्रंथांचा अनुवाद आणि प्रसार केला जातो, ज्यामुळे साहित्यिक वारसा जपला जातो. अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे निकष नेमके कोणते? सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे पुरातन इतिहास. भाषा किमान 1500 ते 2000 वर्षे जुनी असायला हवी. दुसरा मुद्दा म्हणजे साहित्यिक समृद्धी. त्या भाषेत समृद्ध ग्रंथ आणि साहित्य परंपरा असावी. ती अनुवादित नसून मूळ भाषेत लिहिलेली असावी. त्यानंतर येते ती निरंतरता. भाषेचा प्रवास अखंडित असावा. प्राचीन आणि सध्याच्या भाषेत स्पष्ट नातं असावं. त्यानंतर राज्य सरकारचा प्रस्ताव. जो राज्य सरकारकडून आलेला प्रस्ताव साहित्य अकादमीमार्फत तपासला जातो आणि निकष पूर्ण झाल्यावर केंद्रीय सांस्कृतिक खात्याने मंजुरी दिल्यावर मंत्रिमंडळाकडे पाठवला जातो. मराठी भाषा ही 2000 वर्ष जुनी आहे आणि तिचं समृद्ध साहित्य वारसाही देखील मोठा आहे. अनेक शतकांपासून या भाषेने प्राचीन ग्रंथ, साहित्य आणि संस्कृतीला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवून दिली आहे. मराठी भाषेच्या साहित्यातील समृद्ध परंपरा आणि त्या भाषेत रचलेलं साहित्य यामुळे तिला हा मान प्राप्त झालाय. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणं म्हणजे केवळ तिच्या गौरवाची गोष्ट नाहीये, तर तिच्या भविष्यकाळातील विकासासाठीची संधी आहे. त्यामुळे मराठी भाषेचं अस्तित्व अधिक दृढ होईल, तिचा प्रसार वाढेल आणि या भाषेतून निर्माण होणारे साहित्य जागतिक पातळीवर पोहोचतील. मात्र आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर भाषेच्या विकासासाठी आणखी काय करू शकतो?
भाषेचा वापर करण्यासाठी पुढील पिढीला कोणते उपाय केले पाहिजेत याविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा सिविक मिरर.